नमस्कार, मी पलवी सेनगावकर. आपण पाहत आहात सण माय मराठी न्यूज लाईव्ह. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहू शकता की यशोसाई हॉस्पिटल येथे नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण यांनी सदिच्छा भेट दिली. भोकरफाटा येथे अज्ञात व्यक्तीने केलेल्या हल्ल्यात जखमी झालेले संभाजी राजेगोरे आणि मतदारसंघातील विविध कारणांमुळे आजारी असलेल्या अनेक रुग्णांची नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र वसंतराव चव्हाण यांनी सदिच्छा भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी तिरुपती पाटील कोंडेकर आणि डॉक्टर श्रावण रॅपनवाड यांसारखे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीचा आढावा आमचे प्रतिनिधी शिवाजी पांचाळ यांनी घेतला आहे.